तुमचे जर 10 मेंढ्या असतील तर 10 मेंढ्यांच्या मागं एक नर पाहिजे. म्हणजे तुमच्या 50 मेंढ्या असतील तर कमीत कमी 4 नर तुमच्याकडे पाहिजेत. त्याचं कान, डोळे आणि नाक बघितलं की तुमच्या लक्षात आलं पाहिजे बाबा हे नॉर्मल आहे की ह्याला काय आजार आहे. लाख रुपयाचं उत्पन्न तुम्हाला म्हणजे महिन्याला 1 लाख रुपयाचं उत्पन्न सगळा खर्च जाऊन राहतं. बंदिस्त मेंढी करत असताना तुम्ही एकदम रोज चरायला जाणारी मेंढी जर तिला लगेच बंदिस्त केलं तर ती बंदिस्त ह्याच्यामध्ये थांबणार नाही.
मित्रांनो, आपण आलोय एक माणदेशाचे सेवाभावी डॉक्टर, हे अनेक माणदेशातल्या अनेक रुग्णाला जीवदान दिला असं डॉक्टर आहेत मित्रांनो. परंतु त्यांचा एक उपक्रम खूप आवडला की बंदिस्त मेंढी पालन, शेळी पालन. आणि कसं होतंय आता अनेक धनगर समाजाची मेंढरं आहेत, परंतु विकली मेंढर का विकली तर अनेक म्हणजे रानवा पहिला असायचा, परंतु आता कसं झालं, पाणी आलं थोडं आणि रानवा पूर्णपणे मळा केला रानाचा, म्हणजे माळाचा मळा केला आणि अनेक झाडं लावलं किंवा सरकारने पण काही योजना काढल्या त्या तिकडं मेंढरं येऊन देत नाही ती. आता कोण कुणाच्या रानात कोणाला मेंढरं येऊन देत नाही ती, कारण अनेक अडचणी येत्या, पिका येते, हे येते. परंतु मेंढी पालन हा धनगर समाजाचा मुख्य आणि मुख्य व्यवसाय आहे आणि त्याच्यावर त्यांचं जीवदान म्हणजे त्या जीवन त्याच्यावरच आहे. परंतु ह्याचा कुठंतरी हा व्यवसाय कुठेतरी चांगल्या विशिष्ट प्रकारे घेऊन जाण्यासाठी डॉक्टर साहेबांनी एक स्वतःच मेंढीपालन कसे करायचे किंवा मेंढीपालन स्वतः कुठनं सुरुवात केली, कसं केलं, आज त्यांना विचारून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
ही मेंढी पालन व्यवसाय म्हणजे सुरुवात कशी केली तुम्ही?
सुरुवातीला आपल्या माणदेशामध्ये विशेष करून दुष्काळी भागामध्ये आटपाडी असेल, सांगोला असेल, माण, खटाव, माळशिरसचा काही भाग असेल, या भागामध्ये काम करत असताना इथल्या असणाऱ्या शेतकऱ्यांचा, मेंढपाळांचा विशेष करून प्रामुख्यानं असा एक प्रॉब्लेम, असा एक प्रश्न लक्षात आला की पूर्वीसारखी ही लोक ज्यावेळेला मेंढरं चरायला घेऊन जायला लागली त्यावेळेला इरिगेटेड जमिनीचं प्रमाण वाढल्यामुळं, सिंचनाखाली जमीन मोठ्या प्रमाणात आल्यामुळं पहिल्यासारखं त्यांना चरायला मिळायचं बंद झालं. शेतकऱ्याच्या बांधावर गेल्यावरती शेतकऱ्याला असं वाटतं की आपल्या पिकाचं नुकसान होतोय किंवा त्याच्या असणाऱ्या जमिनीचा तुडवा होतोय. त्यामुळे शेतकऱ्यांनी थोडं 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 त्यांना मेंढी चारायला येऊ नका अशा प्रकारचा थोडासा अटकाव करायला सुरू केला. आणि ते बरोबर पण आहे. कोणाच्या शेतीचं नुकसान होत असेल तर ते शेतीचं नुकसान करून कोणी तुम्हाला तिथं मेंढरं चरू देणार नाही. आणि मोठ्या प्रमाणामध्ये ह्या भागामध्ये दुष्काळ असल्यामुळं, शिक्षणाचं प्रमाण कमी असल्यामुळं थोडंसं कमाई पण कमी असल्यामुळे ह्या लोकांना गाव सोडल्याशिवाय आणि मेंढी पालनाला गाव सोडून बाहेर गेल्याशिवाय पर्याय नाही. परंतु ह्याच्यावरती काय पर्याय निघतोय का, ह्याच्यावरती काय मार्ग काढता येईल का, ह्या माध्यमातून ह्या शेतकऱ्यांशी बोलल्यानंतर, ह्या असणाऱ्या मेंढपाळ बांधवांशी बोलल्यानंतर एक बंदिस्त मेंढी पालन किंवा बंदिस्त शेळी पालनाचा एक प्रयोग आपण करूया असा एक विचार माझ्या मनात आला. आणि त्या विचारातूनच इथं असणारे माझे मित्र भिकू वलेकर असतील, जे ते ह्या भागातले लाडेवाडी गावचे जांभुर्णीचे अतिशय चांगले असे मेंढपाळ आहेत, हनुमंत मदने असतील, विशाल कोकरे असतील, अशी बरीच मंडळ आहेत, आमचे सागर ढवळे असतील धुळदेवचे. ह्या सगळ्या लोकांच्या संपर्कात आल्यानंतर यांच्याकडून मी सुरुवातीला एक दोन लावरी, म्हणजे मेंढीची जी फिमेल मेंढी असते त्या दोन छोटे छोटे त्याची पिल्लं आणून त्याचा सांभाळ करायला सुरुवात केला. आणि अतिशय गुणी आणि कमी भांडवलामध्ये आणि रोगप्रतिकारक शक्ती चांगला असणारा असा हा प्राणी वाटला, अतिशय शांत प्राणी आहे, म्हणून ह्याची मी सांभाळून जोपासना चालू केली.
बघा मित्रांनो, डॉक्टर साहेबांनी भरपूर लोकांना सांगितलं की तुम्ही बाहेर जाताय, तुमच्याकडे चारा, शेती आहे, सगळं आहे, तुम्ही बाहेर जाताय त्यापेक्षा बंदिस्त करा. अनेक लोकांना वाटलं की काय सांगतात म्हणजे हे डॉक्टर सांगतात म्हणजे बरोबर नाही, कारण त्यांना लोकांना ज्यावेळेस कृतीतनं दावलं तरच त्या गोष्टी होऊ शकते त्या. आणि तुम्ही ते अनेक लोकांना सांगितलं पण आपल्या धनगर बांधवांना की बाबा हे असं करा, लोकांनी ऐकलं नाही. शेवटी तुम्ही स्वतः सुरुवात केली, म्हणजे तुम्ही एक कृतीतनं दाखवलं.
मी सुरुवात केली. कसं आहे की जिथं पिकतं तिथं विकत नाही असं पण थोडंसं आहे. ही मेंढी विशेष करून मला सांगायचं झालं तर मेंढी हा खरंच सर्वसामान्य अल्पभूधारक शेतकऱ्याचा आणि गरीब शेतकऱ्याची ही धनसंपत्ती आहे. ही त्याची असणारी एक बँकच आहे. आपण जसे बँकेमध्ये पैसे ठेवतो त्या आणि ते पैसे आपण डिपॉझिट करतो, फिक्स डिपॉझिटमध्ये ठेवतो किंवा सेव्हिंग अकाउंटला ठेवतो किंवा करंट अकाउंटला ठेवतो, ते पैशामध्ये थोडी थोडी वाढ होत असते. त्याचप्रमाणे ही शेळी मेंढी ही गरीब अल्पभूधारक शेतकऱ्याची, दुष्काळी शेतकऱ्याची खऱ्या अर्थानं बँक आहे. कारण की जर तुम्ही एक पहिल्या वर्षामध्ये तुमच्याकडे 2 शेळ्या असतील तर निश्चितपणे त्याच्या कसले किती जरी तुमच्याकडनं दुर्लक्ष झालं त्याच्यामुळे तर पुढच्या वर्षी तुमच्या त्या 4 शेळ्या होतातच. आणि बँक आपल्याला किती वर्षांनी दामदुप्पट रक्कम देते? बँक आपल्याला दामदुप्पट रक्कम द्यायला आजच्या दरात झालं 7-7.5% कुठलीही बँक आपल्याला फिक्स डिपॉझिटला व्याजदर, मॅक्झिमम फिक्स डिपॉझिटला व्याजदर देते. तर जवळजवळ 10-12 वर्षाचा कालावधी लागतो. परंतु एक वर्षामध्ये तुम्हाला दामदुप्पट रक्कम देणारी, आणि सगळ्यात महत्त्वाचं कसं आहे, तुम्ही गाय म्हैस जर समजा पाळली तर एक तर त्याचं भांडवल जास्त आहे. कुठल्याच बाजारभावामध्ये किती जरी हलक्या क्वालिटीची गाय म्हैस घ्यायची म्हटली तर 60-70 हजार रुपये लागतात. चांगली गाय म्हैस घ्यायची म्हटली तर 1 लाख ते 1.5 लाख रुपये लागतात. एवढं मोठं भांडवल आपल्या असणाऱ्या दुष्काळी शेतकऱ्याला, अल्पभूधारक शेतकऱ्याला शक्य नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही ही शेळी मेंढी कधी बाजारात नेऊन उभी करा, तुमच्यावर कसलं संकट आलं, तुमच्याकडे 10 शेळ्या आहेत, आज 10 शेळ्याचे कमीत कमी जर ते 12 ते 15 हजार रुपये किंमत धरली तरी 1-1.5 लाख रुपये तुमच्याकडे फिक्स डिपॉझिटला कायम असल्यासारखं अशी तुमची परिस्थिती आहे. उद्या तू जरी तुमच्यावर कसलंही संकट आलं आरोग्याचं संकट असेल किंवा कसलाही प्रॉब्लेम येतो तुमचा, तर 1-1.5 लाख रुपये तुमच्या कायम उशाला असल्यासारखी अशी परिस्थिती आहे. तुम्ही बाजारात म्हसवडचा बुधवारचा बाजार किंवा आटपाडीचा शनिवारचा बाजार घेऊन गेला तर त्याच्यामध्ये तुम्हाला लगेच कॅशमध्ये पैसे मिळू शकतात. बँकेत सुद्धा गॅरंटी नाही. बँकेत तुम्ही पैसे ठेवले आणि तुम्ही जर मागे गेला, कितीतरी आपण बघतोय पतसंस्था, कितीतरी बँकाच बंद पडलेल्या आहेत. तुम्ही गेला तर तुम्हाला फिक्स डिपॉझिट तुमचे परत मिळतील ह्याची गॅरंटी नाही. पण आता हमखास तुम्हाला शाश्वत तुम्हाला कॅश फ्लो जो भांडवल जो आहे तो तुम्हाला देऊ शकता, अशी परिस्थिती आहे सध्या.
भांडवल.
त्यामुळे
ज्यावेळेस आपल्याला लागतंय, म्हणजे आपल्याला ज्यावेळेस पैशाची गरज आहे त्यावेळेस बँक सुद्धा पैसे देऊ शकत नाही, ह्या ना ती कागदपत्रांना ह्या त्या ना.
हो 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 हो.
परंतु कधी पण तुम्ही रातची उठून जर गेलं बाबा एखाद्याला म्हणलं, कधी पण तुम्ही मेंढीचं म्हणजे पैशात रूपांतर करू शकता. मला सांगा डॉक्टर साहेब, मला ह्यासाठी तुमच्या एक वाड्यावर आलो की दावणीला आलो ह्या, म्हणजे की सर्वसामान्य लोक म्हणजे आता तुमच्याकडे बघून किंवा ह्या ह्या गोष्टी की अनेक लोक म्हणतात की मेंढी बंदिस्त मेंढी पालन करायचं म्हणजे अनेक लय खर्च आहे. मला सांगा कसं सुरुवात केली ती?
सुरुवातीला मी 2 मेंढ्या आणल्या होत्या. 2 मेंढ्याच्या जवळजवळ एक वर्षभर, वर्ष दीड वर्षामध्ये 4 मेंढ्या झाल्या. या 4 मेंढ्याचे संगोपन एक वर्षभर केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की हा अतिशय चांगला व्यवसाय आहे. त्यानंतर तरी सुद्धा थोडी रिस्क घ्यायला नको म्हणून मी जे सांगितले, माझा मित्र परिवार जा माण देशातला माण, खटाव, आटपाडी तालुक्यातला, माळशिरस तालुक्यातला जो आहे सांगोला तालुक्यातला, यांच्या संपर्कात जाऊन त्यांच्या असणाऱ्या कळपामधल्या चांगल्या चांगल्या मी मेंढ्याची पिल्लं आणली. बंदिस्त मेंढी करत असताना तुम्ही एकदम रोज चरायला जाणारी मेंढी जर तिला लगेच बंदिस्त केलं तर ती बंदिस्त ह्याच्यामध्ये थांबणार नाही.
बरोबर आहे.
ही जी थोडीशी पिल्लं, ही पिल्लंच थोडीशी त्यांना सुरुवातीपासून जर तुम्ही बंदिस्त करायची सवय लावली, बंदिस्त अर्धबंदिस्त अशी करायची सवय लावली तर ती अतिशय चांगल्या प्रकारे राहतात आणि कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही. फक्त मेंढपाळ बांधवांना आणि शेतकऱ्यांना मला एकच सांगायचं आहे की हे करत असताना तुम्ही ज्यावेळेला मेंढ्या चरायला नेता त्यावेळेला तुम्हाला खर्च अजिबातच येत नाही. म्हणजे वैरणीवरचा जो खर्च आहे तुमचा तो पूर्णपणे नसतो. परंतु तुम्ही बंदिस्त मेंढी पालन करत असता थोडासा तुम्हाला वैरणीवरचा खर्च हा येतोच, पण ते करायला पाहिजे. ज्या शेतकऱ्याकडे एकर ते 1.5 एकर जमीन चांगली असेल आणि जर व्यवस्थित चाऱ्याचं त्याने जर नियोजन केलं तर काही अडचण येत नाही. अगदी कितीही कोरडवाहू तुमची जमीन असू दे, दुष्काळी जमीन असू दे, त्याच्यामध्ये तुम्ही चारा करू शकता आणि ह्या चाऱ्यावरती तुमचं वर्षभर अतिशय चांगल्या प्रकारे चालू शकतं.
आता बंदिस्त करायचं म्हटलं तर अंदाजे म्हणजे सुरुवातीला जर जर आपण स्वस्तात स्वस्त जर करायचं म्हटलं तर कसं होतंय, आता ताराचे कंपाऊंड आहे ते आणि सिमेंटचं बांधकाम किंवा डांबरीकरण करते ते, परंतु स्वस्तात स्वस्त करायचं म्हटलं तर काय केलं पाहिजे?
कसं आहे की ह्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. तुमच्याकडे भांडवल किती आहे त्याच्यावरती तुम्ही हा करा. पण माझं एक शेतकऱ्यांना, अल्पभूधारक शेतकऱ्यांना किंवा नव्यानं करणाऱ्या तरुणांना एक विनंती आहे, तुम्ही शेडवरती सुरुवातीला जास्त खर्च करत बसू नका. मी बऱ्याच ठिकाणी असं बघितलं की शेडवरती लाखो रुपयांचा खर्च केला, 10-10 लाख 15-15 लाख रुपयेपर्यंत शेड उभे गेलेत. आणि प्राण्यांचं परत हे करत असताना, प्राणी खरेदी करत असताना किंवा त्याच्या संगोपनासाठी लागणारा खर्च करत असताना मग भांडवल कमी पडतं. त्यामुळे माझी नवीन सुरू करणाऱ्या शेतकऱ्यांना, तरुणांना एक विनंती आहे, तुम्ही सुरुवातीला जास्त भांडवलाचा खर्च करू नका, जास्त खर्च हा शेडवरती करू नका. शेड साधं जरी केलं तर चालेल. साधारणपणे सुरुवातीला तुम्ही काय करू शकताय, सिमेंटचे डाम वापरून एक छोटंसं, हा जास्त प्राणी एक साधारणपणे 2 ते 3 तास सावलीमध्ये बसतो, त्याला उन्हाचं कसलाच काय प्रॉब्लेम नाही. सो दुपारचं जे साधारणपणे 12 ते 3 वाजेपर्यंत ऊन आहे तेवढे चालेल. अगदी तुम्हाला जर 10 मेंढ्या, सुरुवात 10 मेंढ्यापासून करा, 10 मेंढ्याने एक नरपासून सुरुवात करावी, एक 6 महिने अनुभव घ्यावा आणि एकदा तुम्हाला तुमचा अनुभव आला, तुमचा अंदाज आला की त्यानंतर तुम्ही अगदी 200-500 पर्यंत पण करू शकता. इतकं ह्याच्यामध्ये. पण सुरुवातीला करत असताना तुम्ही एक 10 बाय 10चा चाल सिमेंटचे पोल रोवून एक थोडंसं त्यांना निवारा करावा, बाजूनं तार जाळी अशी वापरून ह्या तार जाळीच्या माध्यमातून एक थोडा एक साधारणपणे 30 ते 40 फूट लांब आणि एक साधारणपणे 15 ते 20 फूट रुंद अशा प्रकारची एक मोकळी जागा त्यांना करावी. आणि सावलीसाठी एक 10 बाय 10चं शेड करावं, त्याच्यामध्ये तर रात्रीच्या वेळेला त्यांना बंदिस्त करू शकता. आणि बाकी आपण नेटचा वापर करू शकतोय. ह्या झावळ्या असतात आपल्या नारळाच्या झावळ्या असतात त्याचा वापर करू शकतो, कडब्याच्या पेंड्या असतात त्या बांधून थोडीशी सावली करू शकतो. त्यामुळे इन्फ्रास्ट्रक्चरवरती म्हणजे मुळामध्ये शेडवरती सुरुवातीला जास्त खर्च करू नका, तुम्ही प्राणी चांगले सिलेक्ट करा, त्या प्राण्यांच्यावरती खर्च करा, प्राण्यांच्या खाद्यावरती चांगला खर्च करा, त्याच्या असणाऱ्या औषध पाण्यावरती खर्च करा, निश्चितपणे तुम्हाला यश येईल. आणि त्यातनं ज्यावेळेला तुम्हाला चांगली अर्थप्राप्ती होईल, त्यातनं ज्यावेळेला चांगले पैसे मिळतील त्यावेळेला मग तुम्ही चांगलं शेड उभारा. शेड चांगला असलं पाहिजे तर निश्चित असलं पाहिजे, प्राण्यांना निवारा चांगला असला पाहिजे. पण सुरुवातीलाच तुम्ही जर सगळा खर्च शेडवरती करत बसला तर मग प्राणी खरेदीमध्ये किंवा त्यांच्या असणाऱ्या संगोपनामध्ये त्यांच्या असणाऱ्या लागणारे जे न्यूट्रिशन्स आहे, खाद्य आहे त्याचं किंवा त्याचं औषध पाणी त्याच्याकडे आपण कुठेतरी कॉम्प्रोमाइज करतो, मग ते गणित ढासळतं. मग सुरुवातीला प्राण्यांच्यावरती जास्त खर्च, आपलं सुरुवातीला शेडवरती जास्त खर्च करू नका अशी माझी विनंती आहे.
बघा आता डॉक्टर साहेबांनी ज्यावेळेस पहिल्यांदा मी शेड बघितलं तुमचं काळकाच होतं पूर्णपणे.
हो हो हो.
म्हणजे आता तुम्ही काय मोठं शेड पण घेऊ शकत होता किंवा करू शकत होता, परंतु त्यांनी ह्यातला पैसा ह्यातच थोडक्यात.
हो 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 हो.
म्हणजे जर पहिल्यांदा त्यांनी काळकाचं किंवा मेढी राहून पण सुरुवातीला तुम्ही करून घेतलं होतं आणि आता बघितलं की आता शेडमध्ये बऱ्यापैकी फरक पडलाय की पूर्णपणे जसं त्यातला थोडं थोडं इन्कम तुम्ही शेडवर केलं आणि आता तुम्हाला पूर्णपणे त्यातलं नॉलेज आले की मला सांगा, जर समजा तुम्ही जर किती सुरुवात करायची म्हणलं तर किती रुपयापासून सुरुवात एवढ्या एवढ्या?
सुरुवात करत असताना माझं तर असं मत आहे की फक्त पोल आणि पत्रा, पत्रा त्यातल्या त्यात आपल्या भागामध्ये हे करत असताना दुष्काळी भागामध्ये तुम्ही ऍक्च्युली सिमेंटचा पत्रा चांगला, परंतु सिमेंटचा तुम्ही पत्रा हा लोखंडाचाच वापरावा, कारण की कसं आहे वादळ मोठ्या प्रमाणात असते आपल्याकडं, ते पत्रे उडून जाऊ नये किंवा त्याचं काय त्याच्यावर पडलं तर त्याचं नुकसान होऊ नये. त्यामुळे सुरुवातीला 1 लाख रुपयेच खर्च करावा असं माझं. 1 लाख रुपये पण खूप जास्त जास्त झाला, एक 30 ते 50 हजार रुपये खर्च करावा शेडवरती आणि बाकीचा खर्च प्राण्यांच्यावरती करावा. एक साधारणपणे 10 मेंढ्या आणि एक त्याच्या मागं नर, अशा प्रकारे तुम्ही एक साधारणपणे एक 15,000 रुपये किमतीचं मेंढ्या चांगल्या घ्यावा आणि एक नर घ्यावा त्याच्याबरोबर.
अशी माझं एक मत आहे.
म्हणजे लाख दीड लाखात तुम्ही सुरुवात करू शकता.
हो, लाख दीड लाखात तुम्ही सुरुवात करू शकताय. अगदी तुम्हाला महिन्याला तुम्ही जर एवढी जनावरं तुमच्याकडे असतील तर तुम्ही महिन्याला अगदी 10,000 रुपये निवांत कमवू शकताय. त्यानंतर तुम्हाला थोडासा आत्मविश्वास तुमचा वाढल्यानंतर तुम्ही जनावरं सांभाळू शकताय का हे लक्षात आल्यानंतर तुम्ही 50 पर्यंत जनावरं बंदिस्त त्याच्यामध्ये चांगली सांभाळू शकता.
आता तुमच्याकडे किती आहे ती मेंढर?
माझ्याकडं माझं हे शेड, माझं जे बंदिस्त मेंढीपालन दोन प्रकारे चालतं. एक मध्ये माझ्याकडे मोठ्या मेंढ्या जवळजवळ 50 आहेत. त्या मोठ्या मेंढ्यांची दरवर्षी वर्षातनं एक साधारणपणे आम्ही वर्ष कॅल्क्युलेट करताना 15 ते 16 महिन्यांचं एक वर्ष कॅल्क्युलेट होतं. वर्षात 2 वेळा ह्या मेंढ्या वेतात. ह्याची जी पिल्लं आहेत त्याचं चांगलं संगोपन आम्ही करतो आणि त्यातली जी चांगल्या ज्या माद्या आहेत त्या माद्या ठेवतो, बाकीची विक्री करत असतो. आणि दुसरी गोष्ट, आम्ही आटपाडीच्या बाजारामध्ये, सांगोल्याच्या बाजारामध्ये तिथून साधारणपणे एक 3 महिन्याची नुसतीच आईपासून प्यायची बंद झालेली अशी अशी कोकर नर विशेष करून असे नर एक आम्ही आणत असतो एक 50 एक, त्याचं एक 3 महिने संगोपन चांगल्या प्रकारे करत असतो आणि परत त्याची विक्री करत असतो. हा एक असं दोन प्रकारे आमचं हे शेडचं काम चालतं.
बघा मित्रांनो, त्यांचं म्हणणं काय, आता
साधारणपणे आपण खरेदी करत असताना 6,000 ते 7,000 रुपयाच्या बाजारभावाने त्याची खरेदी करतो. आणि आपल्याला इथून पुणे मार्केट जवळ आहे किंवा आमचे काही व्यापारी, पुण्याचे व्यापारी असतील, बारामतीचे व्यापारी असतील, दौंड भागातले व्यापारी आहेत, काही कोल्हापूरचे व्यापारी आहेत, यांच्याशी तर आमचे कॉन्टॅक्ट चांगले झालेले आहेत.
ऐकलं ना?
व्यापारी जागेवरून आपला माल घेऊन जातात. साधारणपणे आपल्याला एका नागामागं 3 महिन्याच्या पाठीमागं आपण एक 100चा लॉट करत असतो, 50 ते 100चा लॉट करत असतो. एक 3,000 रुपये सगळा खर्च जाऊन एक आपल्याला 3,000 रुपये राहतात. म्हणजे तुम्ही जर 100 जर नग तुमचे असतील तर एक 3 लाख रुपयाचं उत्पन्न तुम्हाला, म्हणजे महिन्याला 1 लाख रुपयाचं उत्पन्न सगळा खर्च जाऊन राहतं. आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, ते बंदिस्त असल्यामुळं वेळ तुमचा वाचतो. तुम्हाला फक्त सकाळी एक 2-3 तास, संध्याकाळी एक 2-3 तासच काम करायचं आहे फक्त.
म्हणजे सगळा खर्च काढून 3 लाख रुपये राहतात 100.
हा, आणि ह्याच्यामध्ये तुमच्या ज्ञानेंद्रियांचं काम महत्वाचं आहे. तुमचे डोळे, तुमचे कान आणि तुमची त्वचा ही अतिशय सेन्सिटिव्ह असली पाहिजे. तुम्हाला जनावराकडे बघितलं की त्याच्यामध्ये काय आजार आहे, त्याच्या डोळ्याकडे पाहिलं आणि त्याच्या नाकाकडे पाहिलं की तुम्हाला ते नॉर्मल आहे का त्याच्यामध्ये काहीतरी आजार आहे, काहीतरी प्रॉब्लेम हे लक्षात आलं पाहिजे. तुम्ही त्याला हात जरी लावला तरी त्याचं असणारं टेम्परेचर काय ते तुमच्या लक्षात आलं पाहिजे आणि त्याचं निरीक्षण तुम्हाला करता आलं पाहिजे. ओरडतंय का, ठसकतंय का, ह्या सगळ्या गोष्टी. म्हणजे कान, डोळे आणि तुमची त्वचा ही जी ज्ञानेंद्रिय आपल्याला दिलेली आहे, ती ज्ञानेंद्रिय आपल्याला सजगपणे त्याचं काम करून घेता आलं पाहिजे.
आता चाऱ्यामध्ये तुम्ही काय वापरता? सगळं विकतचा चारा वापरता का कसं?
चारा आमचा दोन प्रकारचा आहे. सुका चाऱ्यामध्ये आम्ही तुरीचं भुसकट वापरतो. तुरीचं भुसकट आपल्याला सांगोला तालुक्यामध्ये, जत तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला भेटतं, ते वापरतो. दुसरी गोष्ट, आपण हिरव्या चाऱ्यामध्ये आपल्याकडे तुती आपण लावलेली आहे, सुबाबळ आहे, सुबाबळ आणि तुतीचा वापर करत असतो. त्याच्यावर मुरघास बनवलेला आहे. मुरघास ही आपल्या दुष्काळी भागातल्या आणि माणदेशातल्या शेतकऱ्याला लाभलेली मोठी देणगी आहे. आपण ज्यावेळेला सीझन असतो त्यावेळेला मोठ्या प्रमाणामध्ये आपण मुरघास बनवून ठेवतो आणि तो मुरघासाचा वापर आपण वर्षभर करत असतो.
आता मुरघास म्हणजे पण प्रकार आहेत. म्हणजे काय काय म्हणजे असं चिकन म्हणजे हे होतं, हे असं म्हणजे सुटसुटीत आहे.
मुरघास तुम्ही कसं बनवताय त्याच्यावरती. मुरघास बनवताना शेतकऱ्यांनी त्याच्यामध्ये मिठाचा वापर चांगल्या प्रकारे केला पाहिजे. दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये गुळ घातला पाहिजे. तिसरी गोष्ट जे मिनरल मिक्सचर जे मिळतं बाजारामध्ये चांगल्या कंपनीत, बऱ्याच कंपन्यात मिनरल मिक्सचर मिळतं, ते प्रमाण त्याच्यामध्ये व्यवस्थितपणे ठेवलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी घातल्या तर मुरघास हे अतिशय चांगला आहे, काय अडचण येत नाही.
मला सांगा आता वर्षाला इन्कम किती, तुम्ही किती इन्कम करताय?
साधारणपणे सगळ्यात महत्वाचं आपल्या शेतकऱ्यांना चुकतं की आपण अकाउंटिंग करत नाही, कुठल्या गोष्टीचा ताळेमध्ये ठेवत नाही, हिशेब ठेवत नाही. तुम्ही आपण जी गोष्ट करतो त्याचं प्रत्येक गोष्टीचं लिखाण करून ठेवलं पाहिजे, त्याची नोंद करून ठेवली पाहिजे की बाबा आपल्याकडे ते एक दुर्दैवाने होत नाही. त्यामुळे वर्षाच्या शेवटी आपल्याला ताळेबंद काय होतंय, आपण प्रॉफिटमध्ये का लॉसमध्ये कळत नाही. मुळामध्ये कुठलाही व्यवसाय सुरू केला असताना तो आपल्याला लगेच प्रॉफिट मिळावा असतो वाटतं. पण तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मला तरुण मित्रांना किंवा ह्या नव्यानं शेती हा व्यवसाय करणाऱ्या लोकांना सांगायचं आहे की साधारणपणे 1000 दिवस, 1000 दिवस म्हणजे 3 वर्ष ह्याच्यामध्ये प्रॉफिट होतोय का लॉस होतोय ह्याचा थोडासा विचार करायचा नाही, कळलं का? कारण ते तुम्ही जर नवीन असाल, तुमचं जर आधी काय तुमच्याकडे जर शेळ्या मेंढ्या नसतील तर तुम्हाला थोडंसं हे सगळं कळायला, हे गणित कळायला एक साधारणपणे 1000 दिवस लागतात, म्हणजे 3 वर्ष लागतातच. आपल्याला वाटतं की व्यवसाय टाकला की लगेच प्रॉफिट व्हावा, पण तसं होत नाही, कळालं का? तुमचा प्रॉफिट निश्चितपणे कळायला तुम्हाला एक साधारणपणे एक 3 वर्ष तरी लागतात. माझा 3 वर्षापासून प्रोजेक्ट आहे, आता जवळजवळ चौथं वर्ष चालू आहे. तर माझा साधारणपणे मला एक वार्षिक प्रॉफिट एक साधारणपणे 4.5 ते 5 लाख रुपये 50 मेंढ्याच्या मागं अगदी व्यवस्थित राहतो.
म्हणजे 50 मेंढ्याच्या मागं 5 लाख रुपये, पण ते पण हे पाहिजे तेवढं तुम्ही म्हणजे कष्ट घेतलं पाहिजे. काय
ह्याच्यामध्ये कष्ट म्हणजे ह्याला शारीरिक कष्टाची गरज नाही. ह्याच्यामध्ये तुमचं निरीक्षण, तुमचं ऑब्झर्वेशन खूप महत्वाचं आहे. तुम्हाला मी मगाशी सांगितलं तसं त्याचं कान, डोळे आणि नाक बघितलं की तुमच्या लक्षात आलं पाहिजे बाबा हे नॉर्मल आहे की ह्याला काय आजार आहे. त्याची चाल बघून तुमच्या लक्षात आलं. म्हणजे डोळ्याचं निरीक्षण तुमचं महत्वाचं आहे. तुम्ही त्याच्या अंगाला हात लावला, त्याच्या पाठीवरती तुम्ही हात फिरवला की तुमच्या लक्षात आलं पाहिजे ह्याला काय आजार आहे का.
बर.
ह्या थोड्याशा गोष्टींकडे लक्ष दिलं की नाही काय अडचण त्याची.
आता मग बाहेर सोडता तुम्ही?
कसं आहे, सध्या तरी उन्हाळ्यामध्ये बाहेर सोडत नाही. ऍक्च्युली आयडियली तुम्ही बंदिस्त बंदिस्त किती जरी म्हटला तर एक माझं असं मत आहे शेतकरी, एक तासभर तरी तुम्ही थोडीशी मोकळी सोडली पाहिजे. एक तासभर म्हणजे चरायसाठी नाही, थोडासा पायांच्या हाताची हालचाल होण्यासाठी, थोडं वातावरण बदललं की तुम्ही एका ठिकाणी बंदी असेल थोडासा वास येतो किती जर आपण म्हटलं तरी, त्यातनं थोडंसं फ्री करण्यासाठी थोडी मोकळी सोडलेली बरं राहते. पण जर तुम्हाला शक्यच नसेल तरी नाही सोडले तरी सुद्धा चालते, अडचण काही नाही.
बर. आता इथं म्हणजे आता इथं आहे आपण, अजिबात वास येत नाही, काय म्हणजे काय असतं?
हे मुळात ह्या भौगोलिक रचना ह्या भागाची असे, हा दुष्काळी माळरान भाग आहे. माळरावरती गेलं की वास हा कमीच येतो. त्याच्यामध्ये स्वच्छता म्हणजे आम्ही 2 टाइम गोठा लोटत असतो, 2 टाइम गोठा लोटत असतो, त्यामुळे एक वास येत नाही. दुसरी गोष्ट कसं आहे की अजिबात सिमेंट कॉन्क्रीट कमी वापर केलेला आहे, माती जास्त ठेवलेली आहे. सिमेंट कॉन्क्रीट करायचं, अर्ध सिमेंट कॉन्क्रीट अर्ध हे करायचं, आणि त्यामुळे ते त्यांचं जे मलमूत्र आहे ते मुरून जातं त्याच्यामुळे, त्यामुळे शक्यतो वास येत नाही. निगा चांगली ठेव.
आता आता 50 मेंढरात किती नर आहेत तुमच्याकडे?
50 मीटरला दुसरे एक शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम आहे की असं माझ्या लक्षात आलं की एक नाही तर 2 नर ठेवतात.
तर कसं आहे की तुमचे जर 10 मेंढ्या असतील तर 10 मेंढ्यांच्या मागं एक नर पाहिजे. म्हणजे तुमच्या 50 मेंढ्या असतील तर कमीत कमी 4 नर तुमच्याकडे पाहिजेत. एका नरावरती ते होत नाही बंदिसला तरी. तुम्ही ज्याला मोकळे सोडता त्यावेळेच वेगळा गोष्ट. आता ह्याच्यामध्ये अडचण दुसरी अशी राहते की तुम्ही 3-4 नर ठेवायचे म्हटलं तर त्या नरांची मारामारी वगैरे होण्याची शक्यता आहे. त्यासाठी तुम्हाला एक सेपरेट कंपार्टमेंट बनवलं पाहिजे. म्हणजे रोज बदलायचा नर, एक नर एक साधारणपणे एक नर 2 दिवस त्या कळपात ठेवायचा, परत त्याला बाजूला काढायचा, परत दुसरा नर ठेवायचा, परत असं.
म्हणजे
असं केलं तर थोडंसं हा प्रयोग आहे, ह्याला हा इथं कुठं प्रॅक्टिकली कुठं हे झालं नाही, पण हा प्रयोग आम्ही करतो. एका नरावरती लोड येतो, थोडंसं गाभडण्याचं प्रमाण किंवा थोडंसं प्रेग्नन्सी फेल जाण्याचं प्रमाण वाढतंय. त्यामुळे तुमच्याकडे जर 50 मेंढ्या असतील तर कमीत कमी 3 ते 4 नर असले पाहिजे. तुम्ही ते आलटून पालटून त्याचा वापर केला पाहिजे, असं एक माझं मत आहे.
म्हणजे जर 3 नर बांधून ठेवलं तर एक मोकळा सोडा.
हा, एक मोकळा सोडायचं म्हणतात ना, 3 त्यांना बाजूला काढून ठेवायचे, कंपार्टमेंट बनवणं किंवा त्यांच्यासाठी एक सेपरेट त्यांना बांधून ठेवून हे करायला लागते थोडंसं ते.
बघा मित्रांनो, कसं आहे, काय गोष्टी अनुभवातून शिकल्या पाहिजे त्या, आणि डॉक्टर साहेबांनी ते अनुभवातनं केलेल्या गोष्टी आहेत त्या. अनेक लोकांचं म्हणजे कसं होतं, अनुभव घेतला पाहिजे कुठल्याही गोष्टी. तुम्हाला एखादी गोष्ट करायची आहे तर ते डायरेक्ट करणं म्हणजे पैसा फेल. तर तुम्ही अनुभव घेऊन, म्हणजे अनुभवाची बोल कशाला म्हणते ती, एक कृतीतनं केलं पाहिजे.
हो.
आणि ते तुम्ही केलं. पण आता मला शेळी पालन पण तुम्ही शेळी पालनाकडे पण वळला परत, म्हणजे थोडं त्यात कसं हे भारी का ते भारी?
तुम्ही कसं करताय ते? मेंढी हा शांत प्राणी आहे. मेंढीच्या पिल्लाची वाढ ही फास्ट होती. मेंढीचं पिल्लू 6 महिन्यामध्ये त्याचं तुम्ही जर चांगलं त्याचं संगोपन केलं तर 6 महिन्यामध्ये त्याचं मिनिमम वजन एक साधारणपणे 30 किलोपर्यंत जातं. आणि जर तुम्ही त्याची चांगली संगोपन केली अगदी 50 किलोपर्यंत पण जातं. तसं शेळीच्या ज्या पिल्लाची वाढ आहे थोडीशी स्लो असते. शेळीचं पोकड चांगलं त्याचं वजन वाढण्यासाठी कमीत कमी एक 8 महिने ते 10 महिने कालावधी लागतो. पण शेळीला पिल्लं 2 होतात, त्यामुळे ते कॉम्पेन्सेट होत जातं. पण पिल्लं जास्त झाली तर शेळी हा चंचल प्राणी आहे, शांत राहत नाही, त्यामुळे त्याला बारकावा जास्त बघायला लागतो. तसं मेंढी कसा, मेंढी हा शांत प्राणी आहे, रोगप्रतिकारक शक्ती चांगली असते, त्याचं हे पण चांगलं आहे. तर मला मेंढी बरी वाटते शेळीपेक्षा. आणि कम्पेअर कॉन्ट्रॅक्ट तसं केलं तर दोन्ही पण चांगलं आहे, पण ह्याच्यामध्ये थोडंसं लक्ष जास्त द्यावं लागतं. ह्याच्यामध्ये एक्सपर्ट माणूस जास्त लागतो शेळी पालनामध्ये. मेंढी पालनामध्ये थोडंसं तुमचं दुर्लक्ष झालं किंवा काही गोष्टी तुमच्या लक्षात नाही आल्या तर ते चालतं, कारण ते प्राण्याची रोगप्रतिकारक शक्ती चांगली आहे. आणि ह्यामध्ये सगळ्यात महत्वाचं मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, आपण जंतनाशकाचा वापर करत असताना जंतनाशक ह्या गोष्टीकडे खूप दुर्लक्ष करतो. तर जंतनाशक ही जनावरांना दिली पाहिजेत, वेळच्या वेळी जंतनाशक दिलं पाहिजे. पिल्लं जन्माला आल्यानंतर 1 महिन्यानंतर त्याला जंतनाशक दिलं पाहिजे. म्हणजे पिल्लू 3 महिन्याचं होईपर्यंत त्याला महिन्या महिन्याला जंतनाशक दिलं पाहिजे. मोठ्या जनावरांना वर्षातनं 2 वेळा जंतनाशक ही दिलीच पाहिजे. आणि त्याच्याबरोबर बंदिस्त मेंढी पालनामध्ये मिनरल मिक्सचरचा वापर केला पाहिजे. जे काय मायक्रोन्युट्रिएंट्स जे आहेत, जी सूक्ष्म जीवद्रव्य आहेत त्याची कमतरता माणसामध्ये पण आणि प्राण्यांच्या मध्ये पण येऊ शकते. आपण गरोदर मातेला आता सगळीकडेच तुम्ही सरकारी दवाखान्यात गेला तर आयर्नच्या आणि व्हिटॅमिनच्या गोळ्या चालू केल्या जातात. तशाप्रमाणे ह्यांच्यामध्ये पण आयर्नची डिफिशियन्सी, थोडीशी जीवनसत्वांची डिफिशियन्सी राहते. तर त्यासाठी कंपल्सरी तुम्ही मिनरल मिक्सचरचा वापर चांगल्या प्रकारे केला पाहिजे.
आता शेळी पालन तुम्ही जे आहेत तुमच्याकडे आता किती किती शेळ्या आहेत तुमच्याकडे?
माझ्याकडे साधारणपणे 8 शेळ्या आहेत आणि त्या 8 शेळ्यातले जे काही बोकड, ह्या वर्षी हा नवीनच प्रयोग आहे. आम्ही ईदसाठी बोकड तयार केलेले आहेत. वर्षभर या बोकडा वर्षभरच बोकड सांभाळणार आहे आणि विकणार आहे. आमच्याकडे 3 बोकड आहेत आपल्या शेळ्यात तयार झालेले.
बरं, आता ती कोण जात कुठली ती? बिटल.
ही जात बिटल जातीचे आहेत, ही बिटल जातीचे आहेत. आता बघूया, नवीनच प्रयोग आहे, कसा त्याला रिस्पॉन्स मिळतोय. आता पहिल्यांदाच आपण हे करतोय. असं आहे.
मग ती तब्येत तशी मेंटेन ठेवली तुम्ही?
हो हो, त्याला तसं कसं आहे ना, खाद्य जास्त लागत नाही पण वेळेवरती. आणि मी परत सांगितलं तसं त्याला जंतनाशक, मिनरल मिक्सचर ह्या गोष्टी थोड्याशा वेळेवर दिल्या की नाही काढायचं नाही. आजारी नाही पडलं पाहिजे जनावर.
हम्म.
त्याची वाढ ही नॅचरली चांगल्याच प्रकारे होत असली पाहिजे. ती वाढ थांबते कुठं? जनावर आजारी पडलं म्हणजे जनावर आजारी पडू नये ह्यासाठी काय करायचं, हे जे मायक्रोद्रव्य आहेत, जे मायक्रो लहान लहान घटक आहेत जे कमी पडतात, म्हणजे जंतनाशक आपण त्याला खायला मस्त चांगलं घालतो, पण त्याच्या पोटात जर जंताचं प्रमाण जास्त असलं तर त्याची वाढ होणारच नाही ना. त्यामुळे जंतनाशकाचा आपल्याला डॉक्टरांच्या सल्ल्याने व्यवस्थित आपल्याला त्याचा उपयोग करता आला पाहिजे.
आता चाऱ्याचं जे नियोजन आहे ते अंदाजे 50 मेंढराला किती चारा लागतो आणि म्हणजे किती कसं नियोजन करायचं?
चाऱ्याचा विषय कसा आहे की थोडंसं उन्हाळ्यामध्ये हिरवा चारा असला पाहिजे. हिरवा चारा जेवढा असेल त्या पण अति पण हिरव्या चाऱ्याचा उपयोग नाही. जास्त हिरवा चारा झाला की त्यांची पोटं बिघडतात.
हम्म.
त्यामुळे हिरवा चारा ऍक्च्युली खऱ्या अर्थानं हे जनावर हे सुक्या चाऱ्यावरतीच हे करणार आहे, कारण आपल्याकडे हिरवा चारा असतोच किती महिने, 3 ते 4 महिने. बाकीच्या वेळेला ते खुरट्या गवतावरती आणि हिरव्या सुक्या चाऱ्यावरती चालणार आहे. सुक्या चाऱ्यामध्ये त्यांचे पाणी चांगलं पितात, पाणी चांगलं पिलं की त्वचा चांगली राहते त्यांची आणि चांगल्या प्रकारे हे होतं.
आता किती पाणी किती टाइम ठेवता का ते कायम सुरू असते?
पाण्याचं असं नियोजन आहे, पाणी एक वेळ आम्ही त्यांना खायला 2च टाइम घालतो, पण पाणी 3 टाइम बदलतो. थोडं पाण्याची सिस्टम करायचं आहे, परंतु सध्या आम्ही काय करतो, 3 वेळा ते पाणी आपण हे करत असतोय.
म्हणजे खायला दोन दोन टाइम हे भरून ठेवलं तेवढं बघते, परंतु पाणी
हो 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 हो. पाणी 3 वेळा ठेवायचं, पाणी कंपल्सरी 3 ठेवायचं. पाणी जास्त पितो, ऊन जास्त आहे, माणूस सुद्धा पाणी जास्त पितो आणि जनावर पाणी जास्त पितात, त्यामुळे पाणी ठेवायचं.
काय तरुणांना काय सल्ला द्यायचा तुम्ही?
तरुणांना एकच माझा सल्ला आहे, कुठंतरी पुण्या मुंबईसारखे महात्मा गांधींनी सांगितले खेड्याकडे चला.
हम्म.
खरंच खऱ्या अर्थाने खेडी समृद्ध आहेत. आपण खेड्यामध्ये राहत असेल तर आपल्या असणाऱ्या ज्या काही एक्सपेन्सेस आहे डेलीचा, तुमचा जो होणारा खर्च आहे तो सुद्धा खर्च कमी होतो. आज जर शहरामध्ये राहायचं म्हटलं तर तुम्हाला खोली भाडं साधारण 5-6 हजार रुपये राहते. एखादी साधी कमीत कमी मेस लावायची म्हटलं तर 5-6 हजार रुपये, म्हणजे तुम्हाला जरी 50,000 रुपये पगार असला तर तुमचा खर्च तिचा 30-35 हजार रुपये होत असतो आणि तुम्ही तुमच्या कुटुंबापासून लांब राहता.
हम्म.
त्यामुळे तुमचं मानसिक आरोग्य, मेंटली तुम्ही थोडंसं डिस्टर्ब होता त्या वातावरणामध्ये. बाकीचे मग थोडंसं मोबाईलच्या आहारी जास्त जाणं किंवा कुठलं व्यसन लागणं याचं प्रमाण शहरामध्ये वाढू शकते. मी सुद्धा शहरामध्ये राहिलेलो आहे, मी बघितले शहरामधली अवस्था काय आहे ते. सगळ्यात महत्वाचं काय, आपण सगळं करतो का तसं? आपलं मन आनंदी पाहिजे. हा, मन आनंदी पाहिजे.
बरोबर आहे.
एका कवितेने म्हणलं, मन वडाय वडाय उभे पिकातलं ढोरं, किती हाकला हाकला फिर येतं पिकावर. हे मन आपलं स्थिर पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं काय आहे तर मन तुमचं स्थिर राहिलं असेल तर तुम्ही तुमच्या कुटुंबाजवळ, तुमच्या पाहुणेरावांच्या बरोबर, तुमच्या नातेवाईकांच्या संपर्क राहिला, तुमच्या असणाऱ्या अडीअडचणी आहेत, तुमच्या असणारे जे प्रश्न आहेत तुम्ही बोलू शकता. शहरामधलं आयुष्य इतकं फास्ट झालेलं आहे, लोकांना एकमेकाबरोबर बोलायला सुद्धा वेळ नाही. मग एंटरटेनमेंटसाठी कुठंतरी कृत्रिम गोष्टी तयार केलेल्या असतात, तिथं जाऊन बसायचं, तिथं उगाच आपलं कृत्रिम मनोरंजन करायचं. आपल्या ज्या गावामधल्या जत्रा खेत्रा आहेत, आपल्या ज्या गावामधले सण समारंभ आहेत, आपल्या ज्या गावामधले जे काही सवासणे असतील, काय जे परंपरा जे आपल्या, त्याच्यामध्ये जो आनंद मिळतो, भले त्याच्यामध्ये कृत्रिम बेगडीपणा कमी असतो, म्हणजे नॅचरल जे असतं त्याच्यातनं जो आनंद मिळतो तो तुम्हाला शहरात मिळू शकत नाही. आणि शहरामध्ये जाण्यापेक्षा तुम्ही जर खेड्यामध्ये अशा प्रकारचे प्रकल्प केलेत तर मार्केट पण इझी आहे. तुम्ही आता तुमच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला विक्री करायची आहे समजा मेंढ्याची, तुम्ही जर एखादा ग्रुप बनवला शेतकऱ्यांचा, त्याच्यावर टाकले की तुमच्याकडे मेंढपा लगेच फोनवर येतात. आता तुमच्या चॅनलच्या माध्यमातून माझ्या गायला झालेला खोंड तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आपण जवळजवळ त्याची 1 लाख रुपयाला पुण्यामध्ये विक्री केली. जो इथं आपण बाजारात इकडे तिकडे फिरवला त्याला 10-20 हजारापेक्षा कोण चांगलं मागत नाही. तो चांगल्या प्रकारे पळतोय, पण आता ज्या शेतकऱ्याला दिला त्याकडे पळतोय चांगला. अशा प्रकारे सोशल मीडियाचा चांगला वापर करून तुम्ही असणारा तुमचा माल, तुमचं असणारं प्रॉडक्ट चांगल्या प्रकारे खपवू शकता. आणि पुण्याची असणारी बाजारपेठ आपल्यापासून 2-2.5 तासाच्या अंतरावरती आहे, त्यामुळे पुण्यामध्ये हे असणाऱ्या मांसाला चांगल्या प्रकारची हे आहे.
आता म्हणजे बघा मित्रांनो, सगळ्यात जास्त जर सध्याला मार्केट आहे तर मेंढी पालन किंवा मांसाला आहे. कारण किती जर काय केलं तरी 700-800 रुपये दर चालू आहे आता मटणाला, वाढत चाललाय की 500, म्हणजे जसं सोन्याचा दर वाढत चालला तसं मटणाचा दर पण वाढत चालला आणि जेवढा वाढेल तेवढा आपला फायदा आहे.
होय होय.
हा व्यवसाय मित्रांनो म्हणजे करायचा म्हटलं तर मन लावून केला पाहिजे आणि तेवढा वेळ दिला पाहिजे. पहिल्यांदा 10 मेंढीपासून सुरुवात केली पाहिजे. तर डॉक्टर साहेबांनी एवढं मस्त सांगितलं मित्रांनो, आणि याचा विचार तुम्ही 100% करा. धन्यवाद.